भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल समाज माध्यमात आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यावरून बीड, जालना आणि नगर जिल्ह्यातील काही गावांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान या प्रकरणाच्या निषेधार्थ रविवारी ओबीसी समाज आणि सकल वंजारी समाजाच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्यातील बीबी गावात गाव बंदची हाक देण्यात आली आहे.
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
मंठा तालुक्यातील वझर सरकटे येथील युवक अनिकेत सरकटे यानं पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील मुंडे समर्थकांसह समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. सर्व समाजातील युवकांनी बीबी पोलीस ठाण्यात जाऊन घोषणाबाजी करून आरोपीचा निषेध करत विविध गुन्हे दाखल करण्यासाठी निवेदन दिले. यावेळी ग्रामस्थ काय म्हणाले पहा.
आमचे श्रद्धास्थान पंकजाताई मुंडे यांच्या अ, या- यांच्यावर एक अनिकेत नावाच्या मुलाने आक्षेपार्ह स्टेटस ठेवलेले आहे व टीका केलेली आहे, खालच्या दर्जाची टीका केलेली आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो व शेवली पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे की त्या मुलावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि अत्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, ही आम्ही सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो.
तो जो मुलगा आहे अनिकेत सरकटे नावाचा, वर्ग अ, अ, वझर सरकटे गावचा, त्याने व्हॉट्सॲपवर स्टेटस घाण घाण स्टेटस ठेवलेला आहे पंकजाताईबद्दल. तर आमचं असं म्हणणं आहे की शेवली पोलीस स्टेशननं त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही सर्व मुंडे प्रेमी, गोपीनाथ मुंडेवर प्रेम करणारी जनता ही सर्व महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू.